परवा जे काही कोणी केलेत ते पूर्वीच आमचे नव्हते, आम्हाला शंका होतीच त्यांच्यावर, ते आज ना उद्या कधी ते जाणारच होते.
मग का कारवाई केली नाही तुम्ही? पूर्वी का कारवाई केली नाही निवडणुकीत?
कारवाई करायचं कधी तसा प्रश्नच आला नाही, पण हे पहिलंच मला माहीत होतं की हे कधी ना कधी जाणार आहेत. ते लवकर गेले बरं झालं, जागा रिकामी झाली, दुसऱ्याला संधी मिळेल.
माळेगाव यात्रेत कुस्त्यांच्या फडाचे उद्घाटन नांदेड लोकसभा मतदारसंघाचे खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते ठेवण्यात आले होते. ते उद्घाटन प्रसंगी नांदेडहून लोहा मार्गे जात असताना लोहा शासकीय विश्रामगृह येथे काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी, विशेषतः नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य संजय भोसीकर यांनी लोहा शासकीय विश्रामगृह येथे कार्यकर्त्यांचा संवाद व चहावर चर्चा ठेवण्यात आली होती. याप्रसंगी दैनिक जनतेचे मत न्यूज नेटवर्कशी बोलताना काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी नाव न घेता लोहा आणि कंधार मतदारसंघातील दोन्ही तालुका अध्यक्ष शरद पाटील पवार व बालाजी पांडागळे आदी जणांनी राजीनामा दिला. ते पूर्वीपासूनच ते कधीच आमचे नव्हते. त्यांच्या जाण्याने जागा रिक्त झाली आणि दुसऱ्याला संधी मिळेल, असे हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी याप्रसंगी बोलत होते.
असं आम्हाला काय काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून मला कधी वाटत नाही. आपण पूर्वी पाहिले की लोकसभेच्या वेळेस मोठी मोठी मंडळी या जिल्ह्यामधली काँग्रेसला सोडून गेली, तरी पण जनतेनं काँग्रेससोबत राहिलं, काँग्रेसचा खासदार निवडून दिला. अजूनही आपले खासदार आत्ताच चव्हाणसाहेब सांगितल्याप्रमाणे ही चळवळ आहे, या चळवळीमध्ये येतात जातात. आजही तुम्हाला सांगतो की उद्या हे परवा जे काही कोणी केलेत ते पूर्वीच आमचे नव्हते, आम्हाला शंका होतीच त्यांच्यावर, ते आज ना उद्या कधी ते जाणारच होते.
मग का कारवाई केली नाही तुम्ही? पूर्वी का कारवाई केली नाही निवडणुकीत?
कारवाई करायचं कधी तसा प्रश्नच आला नाही, पण हे पहिलंच मला माहीत होतं की हे कधी ना कधी जाणार आहेत. ते लवकर गेले बरं झालं, जागा रिकामी झाली, दुसऱ्याला संधी मिळेल. आणि निश्चितपणानं उद्या कंधार आणि लोह्यामध्ये आमचे निरीक्षक मी पाठवलेले आहेत. राजेश पावडे आणि राजेंद्र देशपांडे हे लोह्यामध्ये येत आहेत. केदार पाटील साळुंके आणि शमीम कुरेशी, शमीम अब्दुल्ला हे कंधारला येत आहेत. हे चारही निरीक्षक येतील आणि उद्या संध्याकाळपर्यंत मला अहवाल देतील आणि लगेच 2 दिवसामध्ये नवीन तडफेचा, नवीन या काँग्रेसला सोबत सर्व समाजाच्या लोकांना सोबत घेऊन जाणारा एक चांगला अध्यक्ष, दोन्ही ठिकाणी चांगले अध्यक्ष निवडण्याची प्रक्रिया खासदार साहेबाच्या माध्यमातून आणि पक्षश्रेष्ठींच्या सर्वांच्या विचारात घेऊन निश्चितपणाने केल्या जाईल.
नवीन चेहऱ्याला संधी देण्यात येईल का युवकांना?
नक्कीच.
असं बोललं जातं की काँग्रेस पक्षाला कीड लागलेली आहे, की घराणेशाही एकाच घरात सगळे.
अजिबात तसं काही नाही. लोक काँग्रेसला सोबत आहेत, काँग्रेसला लोक उभारी देण्याच्या प्रयत्नात आहेत. जरी परवाच्या विधानसभेला कोणी हारलं निवडलं म्हणजे काय फार तीर मारला असं नाही. हार जीत ही प्रत्येक पक्षाला आलेली आहे. भाजपचे फक्त 2 खासदार होते, आज सत्तेवर आहेत. आज काँग्रेसचेही 100 खासदार आहेत. आज जरी महाराष्ट्रामध्ये पिछेहाट झाली असती तरी नक्कीच जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका असेल, महापालिकेमध्ये आम्ही काँग्रेसचं परफॉर्मन्स चांगल्या पद्धतीने दाखवू.